Hi everyone, welcome back my YouTube channel. Me radhika Pawar, माझ्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आपल्याकडे गौरीचे आगमन होणार आहे. दरवर्षीप्रमाणे आपण याही वर्षी गौराई बसवणार आहोत. जसे आपण गणपती बाप्पांचे आपल्या घरी आगमन झालेले आहे, तसेच आपण गौराईचे सुद्धा आपल्या घरी आगमन करणार आहोत. त्यामुळे आपल्याला गौराई ह्या समोरच्या घरामध्ये बसवायच्या आहेत. समोरच्या घर त्यामुळेच आम्ही रिकामं करत आहोत. तेथील कॉट वगैरे आणि जेवढं काही सामान आहे ते आपल्याला समोरच्या रूममध्ये पत्र्याच्या सेडमध्ये ठेवायचं आहे आणि बाकीचं जे आहे ते आपल्याला मकर वगैरे ते आपल्याला ह्याच रूममध्ये फिट करायचं आहे. त्यानंतर लगेचच आम्ही थोडंसं बाहेर आलो, थोडीशी खरेदी करायची होती. महालक्ष्मीसाठी हार घेतले आणि त्यानंतर थोडीशी खरेदी केली. तेवढी खरेदी करून आम्ही लगेचच घरी आलो आणि घरी आल्याच्या नंतर लगेचच ह्यांनी मकर फिट करायला घेतलं. लगेचच मकर फिट करायला घेतलं, कारण की मकर कसं होतं, फक्त एकमेकांमध्ये बांबू खोचायचे होते, त्यामुळे त्याला जास्त वेळ लागणार नव्हता. कारण की नटांचं म्हणलं मग त्यांना स्क्रू फिट करायला याला वेळ लागणार. त्यामुळं मग आमचं थोडंसं सोपं आहे, व्यवस्थित असं एकमेकांमध्ये अटॅच केलं की एका व्यक्तीला सुद्धा हे मकर बसवता येतं. त्यामुळे ह्यांनी ते मखर व्यवस्थित असं बसवून घेतलं, छान मखर बसवलं आणि त्यानंतर लगेचच कमानही बसवून घेतली. छान अशा प्रकारे आपण आता इथे कमानही बसवली, मकरही बसवून घेतलेलं आहे. आणि बघा आता इथे आपलं मखर हे बनवून रेडी झालेलं आहे. मखर रेडी झाल्याच्या नंतर लगेचच थोड्या वेळामध्ये त्यावरती मी साडी टाकून घेतलेल्या आहेत, कारण की कपडा यावर्षी आपण खरेदी करणार होतो पण पाहिजे तसा मिळाला नाही. त्यामुळं मग लगेचच एकामागे एक पूर्ण मकरावरती साड्या वगैरे टाकून घेतलेल्या आहेत. छान अशा प्रकारे आपण इथे महालक्ष्म्या बसवणार आहोत. त्यानंतर लगेचच आता आपलं मखरही रेडी झालं होतं. मखर रेडी झाल्याच्या नंतर लगेचच आपल्याला आता गौराईचं आगमन करायचं होतं. म्हणजेच आपल्याला या आजच्या दिवशी मकरामध्ये आणि राशीवरती महालक्ष्म्या बसवायच्या आहेत. त्यामुळं मग आता आपल्याला त्याची तयारी करायला लागायचं आहे. महालक्ष्म्या काढून आता छान अशा आपल्याला राशीवरती लक्ष्म्या ठेवायच्या आहेत. छान अशी थोडीफार सजावट केलेली आहे आणि सजावट करून आपल्याला महालक्ष्म्यांना हळदी कुंकू देऊन घ्यायचं आहे. त्यामुळं मग अगोदर महालक्ष्म्यांना राशीवर ठेवलेलं आहे, थोडीशी सजावट केलेली आहे आणि समोर साईडला राशी पण काढून ठेवलेल्या आहेत. यावर्षी आपण 7 राशी ठेवणार आहोत आणि त्याही रेडी करून ठेवलेल्या आहेत साईडला. त्यानंतर लगेचच आता मेन म्हणजे महालक्ष्म्यांची पूजा करायची. आजच्या दिवशी थोडी सिंपल पूजा असते, हळदी कुंकू द्यायचं, दिवाबत्ती करायची आणि त्यानंतर अगरबत्ती, एवढं सारं असतं. छान अशी पूजा करायची आणि छान अशी पूजा करून झाल्याच्या नंतरच योग्य वेळी आपल्याला या महालक्ष्म्या उभारायच्या आहेत. त्यामुळं मग मी इथे आता महालक्ष्म्यांना हळदी कुंकू देत आहे. छान अशा प्रकारे पिलवंडांना आणि महालक्ष्म्यांना हळदी कुंकू दिलेला आहे. ह्या बघा साईडला मी राशी काढून ठेवलेल्या आहेत, 7 राशी काढलेल्या आहेत आणि त्यानंतर लगेचच महालक्ष्म्यांचा आशीर्वाद घेतलेला आहे. आता हे सगळं तर आपलं रेडी झालं होतं. त्यानंतर लगेचच मखरामध्ये थोडीशी आवरावर करून झाली होती. त्यानंतर सगळ्या आपण ह्या ठिकाणी ज्या आपण 7 राशी निवडल्या होत्या त्या आपण या आता ठिकाणी ठेवणार आहोत. बघा ह्या एवढ्या राशी आहेत आणि अजूनही आहेत, सगळ्या मिळून 7 राशी आपण हे केलेले बनवले आहेत आणि त्याही आपण या ठिकाणी मखरामध्ये ठेवणार आहोत. आणि बाकीचं डेकोरेशन तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तर पाहायलाच मिळेल. या व्हिडिओमध्ये जास्त तर काही नाही, पण आजचं जेवढं आहे तेवढं मी या व्हिडिओमध्ये द्वारे तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि जर तुम्हाला महालक्ष्म्यांचा फुल video पाहायचा असेल तर तोही video मी आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे, तेथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि आजचा हा video तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.